चला तर मंडळी, जेवणामध्ये किंवा पाहुणे आले किंवा लग्न सराईमध्ये आपण नेहमी पाहत राहतो की बिट्ट्या हा खूप प्रमाणामध्ये इथे महाराष्ट्रीयन रेसिपी आहे, सर्वांनाच आवडणारी. जशी इडली डोसा महाराष्ट्रामध्ये फेमस आहे तशीच इडलीसुद्धा आणि ही बिट्ट्यासुद्धा फेमस आहे. आणि आजच्या तर युनिक आजच्या बिट्ट्या बनणार आहे लेयरदार. तुम्ही ही रेसिपी पहिल्यांदा पाहत असाल तर प्लीज कमेंट करून नक्की मला कळवा. तर याच्यासोबत आपण तूप आणि मस्त तिखट डाळसुद्धा बनवणार आहे. अशाच लेयरदार आपण बिट्ट्या तयार करणार आहे. काहीच वेळ लागत नाही, कमी वेळामध्ये हा नाश्ता किंवा जेवण बनवून आपण तयार करू शकतो. तर चला वेळ न घालवता आजची रेसिपी स्टार्ट करू. जर नवीन असाल चॅनलवर तर लाईक शेअर सबस्क्राईब करणं विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी माझ्या बघत राहा, एन्जॉय करत राहा. तर चला आजची रेसिपी स्टार्ट करू. तर इथं घेतलेली आहे मी 2 कप इथं बारीकवाली सुजी, मोठी जरी असली तरी चालेल, काहीच हरकत नाही. इथं एका मिक्सी बॉलमध्ये टाकायची आणि मस्त बारीक पीठ इथं वाटून घ्यायचं. जरी तुम्ही हे नाही वाटलं तरी पाण्यामध्ये मस्त भिजून जातो. तर बारीक वाटल्यामुळं मस्त खुसखुशीत अशा आपल्या लेयरदार इथे बिट्ट्या बनतात. तर बघा छान मस्त इथं पीठ मी वाटून घेतलेलं आहे. याचं आपल्या सुजीचं पाहू शकता तुम्ही. तर नाही वाटली तरी चालेल, वाटलं तरी खूपच छान. तर एका मी इथे प्लेटमध्ये काढून घेते. आणि इथे काय करायचं, आपल्याला गव्हाचं पीठ टाकायचं. आता जर तुम्हाला इथे जास्त क्वांटिटीमध्ये जर बनवायचे असेल तर याची क्वांटिटी वाढवू शकता. तर इथं मस्त कडकडीत तूप घालायचं आणि मोयन लावून घ्यायचं, थोडंसं मीठ घालायचं चवीनुसार आणि इथं अजवाईन मस्त हाताने चोळून घ्यायची. अजवाईन जे राहते त्याच्यामुळं मस्त खूप स्वाद एकदम जबरदस्त येतो. तर आता मी एका मोठ्या प्लेटमध्ये इथं ट्रान्सफर करते, कारण की इथे आपल्याला डो लावून घ्यायचा आहे, त्याच्यामुळं प्लेटमध्ये जमणार नाही. तर हा बघा छान इथं पाणी वगैरे टाकून मस्त घट्ट इथं गोळा तयार करायचा पिठाचा. तर आपण पोळ्याला जसा पीठ लावतो तसं नाही लावायचं, आपल्याला एकदम टाईट इथे पोळ्याचं पीठ जसं लावलं त्याच्यापेक्षा जास्त टाईट लावायचं. तर बघा छान मस्त गोळा झालेला आहे. कमीत कमी 1 किलोच्या अंदाजी हा गोळा बनलेला आहे. तर थोडंसं इथे तूप घालायचं, सर्व आट्याला मळून घ्यायचं आणि झाकून ठेवायचं. आता इथे सुजी आहे त्याच्यामुळे इथं आपल्याला थोडासा टाईम द्यावा लागेल. इथे 10 ते 15 मिनटं मस्त झाकून ठेवायचं, तोपर्यंत डाळ इथं शिजू घालायची. तर इथं घेतलेली आहे मी अर्धा कप तुरीची डाळ आणि इथं थोडीशी 4 टीस्पून म्हटलं तरी चालेल इथे मुंगाची डाळ आहे. मिक्स असलं की मस्त इथे आपली आमटी बनवून तयार होते. तर एका मी इथे मोठ्या बाउलमध्ये काढून घेणार आहे. स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आपल्याला, कारण की वेस्ट वगैरे याच्यामध्ये राहते तर सर्व निघून जातात. तर चला याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं 2-3 वेळा आणि मस्त करायची. हे बघा छान मस्त मी इथे धुवून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर आता मी इथे तुम्हाला दाखवते काय काय टाकायचं. इथं चिंच घालायची, हिरवी मिरची घालायची. जर चिंच आवडत नसेल तर स्किप करू शकता. आणि एक मोठ्या साईजचं टमाटर घालायचं असं सरळच, आणि इथे मीठ घालायचं.
हळद वगैरे थोडीशी घालायची, नंतर आपण घालणारच आहे. मस्त असा त्याचा कलर छान येतो. तर इथे थोडंसं 2-3 टीस्पून ऑइल घालायचं, कारण की कुकरमधून वर येणार नाही. तर हे कुकर घ्यायचा, त्याच्यामध्ये डाळ घालायची आणि मस्त इथे आता कपाने पाणी मोजून घालायचं, कारण की नंतर आपण टाकणारच आहे. तर मी 3 इथे मोठा बाउल जे आहे ज्याने मी सुजी घेतली त्याने 3 कप इथं पाणी घातलेलं आहे. आता झाकण काढून 3 सिट्या घ्यायच्या आहे. जर सिट्या कंटिन्यू येत असेल तर 4 सिट्या घालायच्या. लवकर लवकर जर आल्या, कुकरची क्वांटिटी आपल्याला माहीत नसते, आपल्या आपल्या कुकरनुसार आपण इथे डाळा वगैरे शिजवत राहतो. तर चला आता 3 सिट्या घालायच्या. आपला हा पीठही छान मस्त इथे मळल्या गेलेला आहे, छान सेट झालेला आहे, सुजी छान फुलल्या गेलेली आहे. बघू शकता तुम्ही मस्त इथे एकदम मऊसर इथे आटा आपला डो तयार झालेला आहे. आता मी अर्धा काढून घेते आणि अर्ध्याचे जे गोळे करायचे, आता पोळीपेक्षा इथं थोडासा आपल्याला मोठा गोळा घ्यायचा. पाहू शकता मी तुम्हाला दाखवते, पोळीपेक्षा थोडासा मोठा घेतलेला आहे गोळा आणि इथे 4 गोळे करून घ्यायचे. तरी जास्त घेतले तरी चालेल, कारण की आपल्याला इथं छान पातळ पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर मी फटाफट गोळे करून घेते, नंतर पोळ्या इथं लाटून घ्यायच्या. लवकरात लवकर बनतात, काहीच वेळ लागत नाही. बघा छान मस्त पोळीपेक्षा असे गोळे गोळे करून घ्यायचे. पहिल्यांदा लवकरात लवकर होते, पहिल्यांदा प्रोसिजर केली की काहीच वेळ लागत नाही. तर मी ते अर्ध्या गोळ्याचे इथं छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. छान इथं पीठही छान इथं मुरल्या गेलेलं आहे. हा बघा मस्त इथे गोळे तयार झालेले आहे. आता हा एक गोळा घ्यायचा आणि पातळ इथे पोळी लाटून घ्यायची आहे. थोडासा मैदा किंवा इथे गव्हाचं पीठ घातलं तरी चालेल, काहीच हरकत नाही. तर मी इथे मैदा घातलेला आहे आणि छान इथं जेवढी पातळ होईल तेवढी इथं फिरून घ्यायची. बघा छान मस्त मळल्या जातात, तर पोळ्याही छान मस्त येतात याच्या. हा बघा छान, तर एक पोळी झालेली आहे. इथं सुकं पीठ घालायचं. पहिल्यांदा मी एक लेयर तुम्हाला काहीच न लावता अशा बनवून दाखवणार आहे. तर स्टेप बाय स्टेप पाहत राहा, तुम्हाला नक्की आवडेल बनवायला. तर अशा मी 4 पोळ्या लाटून घेते फटाफट, वेळ न घालवता. पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, पोळ्या लाटून घ्यायच्या आणि इथे मैदा किंवा गव्हाचं पीठ टाकायचं आणि एकावर एक इथे लेयर लावायची. आपल्याला जशी आपण पुऱ्या वगैरे बनवतो ना, बस तशाच पद्धतीची ही आपण न काही साठा लावता अशा पोळ्याचा सेट करत आहे. तर इथे तुपाचा वापर केला तरी चालेल. मी दुसरी लेयर जी आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवते. तर हा बघा मी इथे 3 पोळ्याची ही लेयर लावलेली आहे. 4 पोळ्या घेतल्या तरी चालेल, जेवढी तुम्हाला लेयर हवी तेवढे इथे पोळ्याचा सेट लावता येणार. तर हा जी मी सुका आटा लावलेला आहे थोडासा हलकासा दाबून घ्यायचं आणि इथे हे 4 पोळ्या घेतलेल्या आहे.
तर बघू शकता, सारख्या प्रमाणात नाही आले तरी चालेल. इथं लांबून लांबून घ्यायची, कारण की मस्त हाताने मळलेलं आहे, त्याच्यामुळं मस्त हे जे आपलं पीठ आहे एकदम छान लेयर पाहू शकता तुम्ही. आता इथे आपल्याला रोलिंगमध्ये करायची आहे, अशी फोल्डिंग फोल्डिंग करायची, दाबून दाबून घ्यायची, कारण की आपल्याला स्टीम करायचं आहे, त्याच्यामुळं दाबून घ्यायचं याला. हे बघा, हलकीशी इथे पीठ लावल्यामुळं थोडीशी आपल्याला भारी जाणार. तर हा बघा सेट मस्त इथे सेट झालेला आहे. थोडासा हलकासा हाताने दाबून घ्यायचा, लेयर सुटण्याची शक्यता राहते, त्याच्यामुळं कधी कधी लेयर सुटतात. हा बघा छान गोळा मस्त झालेला आहे. थोडासा चपटा करायचा आणि मधोमध इथं कट लावायचा. आता आपल्याला मी ते सुद्धा दाखवते तुम्हाला फटाफट. हा चाकू घ्यायचा, चाकूने थोडंसं पीठ लावून घ्यायचं किंवा ऑइल लावलं तरी चालेल. हा बघा, मधामध्ये कसं स्टीम करायचं आहे, त्याच्यामुळं आपल्याला चाळणीत मावल्या पाहिजेत एवढ्या आपल्याला इथे बसल्या पाहिजेत एवढ्या आपल्याला साईज घ्यायची. हा लेयर नंतर ऑइलमध्ये टाकले की सुटतात हे पदरं, तर त्याच्यामुळं आपल्याला दाबूनच घ्यायचे. हा झाला आपला एका पोळीचा सेट. आता दुसऱ्या पोळ्यासुद्धा अशाच पद्धतीने मी लाटून घेतलेल्या आहे. आता काय करायचं आपल्याला, इथे तुपाचा हात लावून घ्यायचा, साटा वगैरे काही लावायची गरज नाही. तर हा मस्त तुपाने थोडंसं तूप गरम करायचं आणि लावून घ्यायचं, याला कडकडीत घ्यायचं. हलक्या हलक्या हाताने पूर्ण पोळ्याला मी इथं तूप लावून घेतलेलं आहे. आता इथे पीठ घालायचं आपल्याला थोडं थोडं झटकत झटकत, कारण की मस्त इथे अशा लेयरदार खुसखुशीत मस्त इथे आपल्या बिट्ट्या तयार होतात. तर हे मैद्याचं पीठ आहे, गव्हाचं पीठसुद्धा मी इथे टाकलेलं आहे, मिक्स केलेलं आहे मैदा आणि गव्हाचं पीठ. तरी मैदा तरी टाकला तरी चालेल किंवा गव्हाचं पीठ तरी टाकलं तरी चालेल, काहीच हरकत नाही. तर हा मी घेतलेला आहे तुपाचा इथे सेट लावलेला, त्याच्यावर सुकं पीठ लावलं, नंतर एकावर एक पोळ्याचा इथे सेट लावून घ्यायचा, 4 पोळ्याचा बघू शकता. आणि टाईट असा पहिल्यांदा आपण रोल केला बस तशाच पद्धतीचा मस्त खुसखुशीत बनतात. आहे ना सोपी एकदम बिट्ट्याची ही रेसिपी. तुम्हाला माझी रेसिपी थोडीही आवडत असेल तर प्लीज याला लाईक आणि शेअर आणि कमेंट करणं विसरू नका. तर हा असा लेयर लावायचा चापट चापट करून आणि मस्त येतात. इथे ऑइल लावलं किंवा तूप लावलं तरी चालेल, जे तुमच्याजवळ असेल ते, काहीच हरकत नाही. बस अशी फोल्डिंग फोल्डिंग करत चालायची. हा बघा मस्त इथे आपली हे सुद्धा तुपाची लेयर मस्त बनलेली आहे. क्या बात है, मस्त एकदम मस्त बिट्ट्या येतात. हा लेयरदार खूपच छान लागतात, इमेजिंग मस्त.
तर याचासुद्धा आपल्याला कट लावून घ्यायचा, काहीच हरकत नाही. एकदम सोप्या पद्धतीचे गोळे करून घ्यायचे. अशाच पद्धतीने सर्व मी करून घेतले. हा ही चाळणी आहे, चाळणीला ऑइल लावलेलं आहे आणि इथे मी जे आपण बनवलेले आहे ते रोल मी इथे ॲड केलेले आहे. आता इथे आपल्याला एक मोठी लोह्याची किंवा अशी कोणतीही कढई घेतली तरी चालेल. मी बेकिंगसाठी हेच घेते आणि पाणी टाकायचं आणि खळखळीत गरम झालं की इथे एक रिंग टाकून घ्यायची आणि याच्यावर आपल्याला जाळी टाकायची किंवा कोणतीही इथे प्लेट वगैरे ठेवू शकता तुम्ही. तर हा मस्त गरम झालेला आहे. आता हे चाळणीमध्ये आपण बिट्ट्याची जे रोलिंग केलेली आहे ते ॲड करून घ्यायची. फक्त फुल गॅसवर इथे 2 ते 3 मिनटं स्टीम करायचं, जास्त आपल्याला करायची काही गरज नाही आहे. ऑइल लावल्यामुळं मस्त फटाफट निघून जातात. हा बघा, 2-3 मिनटामध्ये मस्त इथे उकळी आलेली आहे, याला छान लेअर आलेली आहे. तर आता आपण इथे काढून घ्यायचे आहे फटाफट. गॅस मी बंद केलेला आहे. दुसरीसुद्धा मी इथे चाळणीमध्ये टाकणार आहे. अशाच पद्धतीने आपल्याला 2-3 मिनटंच फक्त द्यायची आपल्याला. इथे पाहू शकता तुम्ही, पहिल्यांदा कढईला किंवा इथे ज्याच्यामध्ये तुम्हाला इथं स्टीम करायचं त्याला ऑइल लावण्याची थोडीशी गरज आहे, नाहीतर हे थंड होईपर्यंत वेट करावं लागते. तर बघा, अशाच लेअर टू लेअर मी एकदम मस्त इथं स्टीम केलेले आहे. तर चला आता थंड करून घ्यायच्या. हा बघा, मस्त थंड झालेल्या आहे, छान मस्त लेअरदार. तर आता इथे आपल्याला कट लावायचे आहे, फटाफट कट लावून घ्यायचे आहे. तुम्हाला जेवढी साईज मोठी छोटी पातळ ठेवायची असली हे तुमच्यावर आहे. मी 2 ते 3 इंच इथं ठेवलेली आहे. बघा, छान उखळी मस्त आलेली आहे. छान हे जे पीठ आहे सेट झालेलं आहे, थोडं कच्चंच राहते. आपण इथे फ्राय करणार आहे, त्याच्यामुळे आपल्याला जास्त इथे स्टीम करण्याची काहीच गरज नाही आहे. बस लेअर जे आहेत परफेक्ट आल्या पाहिजेत, त्याच्यासाठी आपण इथे स्टीम केलेली आहे. काहीतरी लोक उखळी वगैरे टाकतात, त्याच्यात गव्हाचं पीठ वगैरे भिजवून घालतात, असेच गोळे गोळे टाकून ते सुद्धा मस्त छान बनतात. हा बघा, मी पूर्ण इथं लेअर केलेली आहे. आता तुम्हाला एक स्टिक सांगते, इथे जर पदर निघत असेल पाण्याने चिपकून घ्या किंवा गरमागरम आपले जेव्हा राहते तेव्हाच आपण इथं दाब करून घ्यायचा, काहीच हरकत नाही, काहीच निघत नाही. एखादी निघली तरी काही हरकत नाही, आपणच खाणारे राहतो. तर हा मी इथे लेअर निघली, सर्वांची नाही निघत, एक दोन निघतात, काहीच हरकत नाही, निघतातच ते. तर सर्व इथं मी बनवून तयार केलेले आहे, पाहू शकता तुम्ही. तर आता काय करायचं आपल्याला, इथं फ्राय करायची वेळ आलेली आहे. एका साईडला मी इथं कढई ठेवलेली आहे, मस्त गरम झालेला आहे ऑइल. आता आपल्याला फुल गॅसवर इथे फ्राय करून घ्यायचे आहे फटाफट. आत्ता जेवढे कढईमध्ये मावतील तेवढे इथे आपल्याला बिट्ट्या ॲड करायचे आहे. तर पाहू शकता तुम्ही, मी फटाफट गरम गरम इथे ऑइलमध्ये हे टाकून घ्यायचं. आता बरेचसे लोक काय करतात, इथं मस्त तुपामध्ये फ्राय करतात, पण आता तुपामध्ये सर्वच नाही खात ना, त्याच्यामुळं ऑइल हा आपला एकदम सोपा मार्ग.
हा बघा मस्त इथे छान 2-3 मिनटं झाले की मस्त परतून परतून घ्यायचे. खुसखुशीत इथं लेयरदार बिट्ट्या तयार होतात आपल्या. बघू शकता तुम्ही, जास्त इथं हालडुल करायची काहीच गरज नाही. तर छान इथं मस्त फ्राय झालेले आहे. मी काढून दाखवते किती छान लेयर टू लेयर इथे आपल्या बिट्ट्या तयार झालेल्या आहे. खूपच छान मस्त. आणि गॅस फुलच ठेवायचा. हा बघा छान मस्त इथे आपल्या लेयरदार बिट्ट्या किती छान दिसत आहे. तर मी बिट्ट्या इथे मी फ्राय केलेल्या आहे. तर हे आपली डाळ मस्त इथे 3 सिट्यामध्ये परफेक्ट शिजली गेलेली आहे. तर आता इथं आपल्याला काही फोडणी घालायची आहे. इथं मी काप केलेला लसण, कस केलेला अद्रक, समार आणि एक कांदा मी इथे चॉप केलेला आहे. तर आपल्याला एक एकच टाकायचे. सर्वात आधी ऑइलमध्ये इथे आपल्याला राई टाकायची, जिरं घालायचं, पाहू शकता तुम्ही. तर इथे थोडंसं चटकल्यानंतर इथे कढीपत्ता ॲड करायचा ताजा ताजा. मस्त कांदा आणि लसण हे ॲड करून घ्यायचे. चांगला परतून इथं घ्यायचं आहे आपल्याला. फुल गॅसवर घेतलं तरी चालेल, काहीच हरकत नाही. फटाफट आपल्याला एवढी प्रोसिजर लंबी राहते, त्याच्यामुळं आपल्याला फटाफट करायचं राहते. हा मस्त आता इथे आपला लालसर झालेला आहे लसण, त्याच्यामध्ये टाकायचा कांदा. नंतर आपण इथं कोथिंबीर जे आहे शेवटला टाकणार आहे. तर हे फिरून घ्यायचं. थोडंसं मीठ घातलं की लवकर कांदा भाजून जातो. तर हा बघा मस्त इथं भाजला गेलेला आहे. तर इथे अद्रक घातलेली आहे मी, थोडासा इथे कांदा होताच ते बी टाकलेला आहे मी. तर चांगला परतल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, इथं घालायचं आहे टमाटर, पाहू शकता तुम्ही. तर एकच घेतलेला आहे, मोठ्या मोठ्या चिऱ्यामध्ये मी इथं काप केलेला आहे. तर इथं फिरून घ्यायचं आपल्याला. चांगलं फिरलं, मसाला चांगला कुक झाला की इथे आता तिखट घालायचे, सुके मसाले घालायचे जे तुम्हाला आवडते, चाट मसाला. इथे आपण पहिल्यांदा मीठ घालायचं चवीनुसार, अर्धा अर्धा टीस्पून घातलं तरी चालेल. गरम मसाला आहे, लाल तिखट घालायचं इथं. पहिल्यांदा आपण हिरवी मिरची घातलीच होती याच्यामध्ये, टमाटरसुद्धा टोटल 2 टमाटरचा आपण यूज केलेला आहे. चांगलं फिरून घ्यायचं हे मस्त. याच्यामध्ये थोडासा कोथिंबीर घालायचा आणि चांगला भाजून मसाला झाला की याच्यामध्ये आता आपण ते जे डाळ आपण शिजवून घेतलेली आहे ते ॲड करून घ्यायची. फटाफट होतात मस्त, इथे खायलाही खूप टेस्टी लागतो. आता इथं मसाले कमी जास्त तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता आणि डाळीची क्वांटिटी, बिट्ट्याची क्वांटिटी तुमच्या आवडीनुसार. तर आता चांगलं इथं कडकडीत मस्त डाळ उकळी आली की आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. खूपच छान दिसत आहे मस्त. इथे पाणी घालायचं कारण की बिट्ट्या जे आहे पातळ भिजून इथं खाल्ल्या जाते, त्याच्यामुळं थोडंसं पातळ लिक्विड करायचं. तर चला आता हा गरमागरम बिट्ट्या, तूप, डाळसुद्धा तिखट घेतलेली आहे. थोडासा सलाद आहे याच्यामध्ये. खूप छान हे गरमागरम बिट्ट्या, तूप आणि डाळ. हे लेयर डाळ तुम्हाला दिसत असेल. बिट्ट्या खूप छान एकदम कुरकुरीत भाजल्या गेलेल्या आहे. सोबत डाळ आहे. डाळ जी राहते बिट्ट्यासोबत पातळ डाळ असली की खूप छान चुरून चुरून खाल्ल्या जाते. आलं ना तोंडाला पाणी, तर तरी तुम्ही बनवून बघा, मस्त बनेन हे आणि तुम्हाला आवडेलसुद्धा खायला. अशाच पद्धतीने बनवा. हा बघा मस्त खुसखुशीत एकदम लेयरच्या आजच्या आपल्या बिट्ट्या तयार झालेल्या आहे. एकदम सोप्या पद्धतीची ही रेसिपी आहे, तुम्हाला आवडेल बनवायलासुद्धा. जेव्हा तुम्ही बनवाल मला नक्की कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला कशी आवडली होती ही रेसिपी. तर हे तोडूनसुद्धा बघा मस्त खुसखुशीत. तर आता खाऊन बघते लागते कशी ही, एवढी मेहनत केली. मस्त झालेले आहे ते बिट्ट्या, खूपच छान लागत आहे खायला. पुन्हा एक वेळा पण बघते. क्या बात है. मेहनत आपली जी राहते ना बनवायची, जर कामयाब झाली ना खूप मनाला समाधानी वाटते की आजची आपला परफेक्ट जेवण बनवून तयार झालेलं आहे. हे तूप घालायचं आणि पुन्हा चुरून चुरून इथं मस्त बिट्ट्या खायच्या. मस्त एन्जॉय करा, तुम्ही सुद्धा बनवा आणि मला कळवा की तुम्हाला कशी वाटली होती ही रेसिपी. पुन्हा एक वेळा जबरदस्त लागत आहे खायला. तर आता जोराची भूक लागलेली आहे, तुम्ही सुद्धा बनवा आणि खा, मला कळवा. जर आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज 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 आजच्या याच्यासाठी मला कमेंट करून नक्की कळवा. थोडी आवडली असेल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करणं बिलकुल विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी बघत राहा, एन्जॉय करत राहा, मेन म्हणजे खात राहा. तर भेटू मंडळी अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.